साप, श्रद्धा आणि अंधश्रद्धा या विषयावर जीवन विकास वनिता विद्यालयात कार्यक्रम घेऊन नागपंचमी हा सण साजरा करण्यात आला. आज नागपंचमी फक्त शेतकरी वर्गच नाही तर सर्वसामान्य व्यक्तीसाठीचा हा आनंदी सण. हा सण साजरा तर आपण करतोच, परंतु सापाबद्दल असणाऱ्या अंधश्रद्धेमुळे कित्येकांना साप चावल्यावर आपला जीव गमवावा लागतो. अंधश्रद्धांच्या आहारी न जाता सापाबद्दल उपयुक्त आणि शास्त्रीय माहिती विद्यार्थिनींना मिळावी या हेतून उमरेड येथील जीवन विकास वनिता विद्यालयात सापाबद्दल कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यासाठी महाराष्ट्र शासन पुरस्कृत सर्पमित्र विनोद पिल्लेवार यांना शाळेतर्फे सापांची माहिती देण्यासाठी आमंत्रित केले गेले. विषारी, निमविषारी, बिनविषारी सापांची माहिती या प्रसंगी देण्यात आली. साप चावल्यावर काय काळजी घ्यावी याबद्दलची शास्त्रीय माहिती सांगितली. साप अंगात येणे, मंत्राने विष उतरवणे यातील फोलपणा समजावून सांगण्यात आला. साप दिसल्यास सर्पमित्रांना बोलवावे असं आवाहन सर्पमित्रांनी केलं. साप चावल्यावर लवकर ग्रामीण रुग्णालयात जावे, कोणत्याही तंत्रमंत्राने भोंदूबाबाच्या नादी लागू नये असंही आवाहन यावेळी करण्यात आलं. या प्रसंगी मुख्याध्यापिका वर्षा टोंग, पर्यवेक्षक शशांक नंदनवार, सुखदेव मांढरे, अमिता वाकडे, शुभम लोणारे, सर्पमित्र सौरभ भोयर, प्रितीश बिल्लूरकर, जय राऊत, नयन माहोरे, शाळेतील सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नागपंचमीच्या निमित्त सगळ्यांना शुभेच्छा. हा जो सण आहे याबद्दल बऱ्याचशा लोकांमध्ये सापाबद्दल अंधश्रद्धा आहे. कुणीही या अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नये. सापांना वाचवण्याचं काम आपल्या उमरेडचे सर्पमित्र बरेच वर्षापासून करत आहेत. जर कुणाच्या घरी साप आढळल्यास तर उमरेडच्या सगळ्या सर्पमित्रांना कोणालाही तुम्ही फोन करू शकता. जर सर्पमित्रांचे मोबाईल नंबर तुम्हाला पाहिजे असतील तर आमच्याशी संपर्क करा. साप चावल्यास लवकरात लवकर सरकारी दवाखान्यात जावे. आपल्या उमरेडच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये सापाबद्दलचे इंजेक्शन नेहमी उपलब्ध असतात. कुठल्याही भोंदूबाबाच्या, कोणत्याही बाबाबुवाच्या नादी न लागता आपला जीव वाचवायचा असेल साप चावल्यावर तर ग्रामीण रुग्णालयातच जावे, अशी मी या प्रसंगी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.